तर मित्रांनो ना, जर गावी जर तुम्हाला जर दूध थंड करायचं असेल आणि तुम्हाला गावची जर ट्रेन बिन पकडायची असेल ना, तर लवकर थंड करायचं हा बघा असं आम्ही असं जुगाड केलं. इकडे वरती अशी टॉय आहे आणि अशा पद्धतीने एका अशा बाईला ठेवायचं, बाईला किंवा मुलगीला हातामध्ये असं दूध ठेवून आणि पंख्यासमोर ठेवायचं, मग ते थंड होतं. मग हे तुम्ही किती वर्षापासून करताय ताई हा एक्सपिरियन्स, की आज पहिलं? <laughs> ॲक्च्युली ताईंना कॅमेरा फेस करायला आवडत नाही, त्यामुळे हा जरा इश्यू आहे.
ओ काका, त्याचा स्पंदन झालाय.
पण हे तुम्ही हे हे तुम्हाला हे टॅलेंट कोणाकडून शिकायला मिळालं?
स्पंदन कडून.
आणि हे बघ, ह्यांना ह्यांना पाहिजे, ह्याला पाहिजे आणि ह्याला पण पाहिजे.
कपडे फाडेल. आणि बाबाचे कपडे फाडलेले पण आहे.
हां, आणि अशा अशा पद्धतीने ठेवायचं. हां, तरी किती वेळ म्हणजे अंदाज पंख्याचा स्पीड किती ठेवायचा?
आणि बाबा आहे ना काय खेळतोय
3 वर.
3 वरती. आणि हे दूध असं ठेवायचं काय?
50-60%.
हा.
पण तुमचे हात बीत दुखत नाही ताई? मग हात
ओ काका, तुम्ही हसवू नका हो मला.
आणि आणि एक माकड आहे तो आहे ना बाबा, बाबा एक माकड आहे.
अरे पण हा पण होतं का थंड मग याच्यामुळे?
होता.
तर मित्रांनो बाहेर बघू शकता एवढी गरमी आहे आणि ह्या गरमीमध्ये तुम्हाला ते थंड करायचं आहे.
आणि एक माकड आहे, एक माकड आहे ना व्हिडिओ करतोय एक माकड.
आणि तुला पण पाहिजे काय थोडंसं दूध?
नको.
नको.
आणि एक माकड व्हिडिओ करतोय, एक माकड.
आणि त्याला लगेच बघा.
हे इकडे झालं थंड.
तर मित्रांनो कोणाचं असं दूध जर गरम करून थंड करून द्यायचं असेल तर याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
#अर्पिता मिरकर.
हॅशटॅग.